हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आपल्या छोट्याशा स्वराला घेऊन आलोय केदारेश्वर महादेव मंदिर, जे की तळेगाव दाभाडेमध्ये लोकेटेड आहे. हे मंदिर अतिशय सुंदर आहे आणि याच्या आजूबाजूला खूप छान असं गार्डन सुद्धा केलेलं आहे आणि तुम्ही येथे येऊन खूप सारे फोटोज आणि रील्स सुद्धा काढू शकता. आम्ही पण या मंदिरात गेलो होतो आणि मंदिराच्या आजूबाजूला असं काही प्रकारचं तुम्हाला दृश्य पाहायला मिळतं. चला तर मग आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. मंदिराच्या आतमध्ये जाताना तुम्हाला संत नामदेव महाराज आणि शिवाजी महाराजांची पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. येथे आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर मग मुख्य जे मंदिर आहे तिकडे निघालो. जाताना तुम्हाला नंदी पण पाहायला मिळतो. असं तर होणार नाही की महादेवाचं मंदिर असणार आणि तिथे नंदी नसणार. मुख्य मंदिरामध्ये गेल्यानंतर मग आमच्या स्वराने कासव महाराजांचे दर्शन घेतले आणि मग नंतर आम्ही मुख्य जे मंदिर आहे जिथे की महादेवाची पिंड आहे तिथे गेलो आणि मग महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतलं. दर्शन केल्यानंतर बाहेर आल्यावर लेफ्ट साईडला तुम्हाला हे मंदिरासारखं एक स्ट्रक्चर दिसतं, ती एक समाधी आहे. याच मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला एक कुंड पाहायला मिळतो, पुष्करणी पाहायला मिळते जी की पाण्याने भरलेली असते. त्याच पुष्करणीमध्ये एक महादेवाचं छोटंसं असं मंदिर आहे. सो आम्ही येथील इतर परिसर जो की गार्डन आहे ते एक्सप्लोर करता करता मग त्या छोट्याशा मंदिराकडे निघालो. या मंदिराच्या बाजूनेच रेल्वे लाईन जाते मित्रांनो, त्यामुळे रेल्वेचा आवाज तुमच्या कानी पडू शकतो. ही अशा प्रकारची पुष्करणी आहे मित्रांनो आणि तुम्हाला येथून खाली उतरायचं आहे आणि खाली उतरल्यानंतर तुम्हाला एक महादेवाचं छोटंसं असं मंदिर पाहायला मिळतो. आम्ही पण खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर काही अशा प्रकारचं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं. याच पुष्करणीमध्ये अशा प्रकारची हिरव्या कलरची एक जाळी सुद्धा लावलेली आहे, जेणेकरून काही वस्तू किंवा कोणी व्यक्ती पडल्यानंतर खाली जाणार नाही. आणि हे अशा प्रकारचं मंदिर आहे जिथे आतमध्ये महादेवाची सुंदर अशी एक पिंड आहे. सो आम्ही मध्ये गेलो आणि नंतर मग दर्शन केलं. म्हणजे कर कर जय, हात जोड. बघावं लागणार. कुठे पाणी?
अशा प्रकारे मित्रांनो आपलं हे पूर्ण मंदिर एक्सप्लोर करून झालेलं आहे आणि हे मंदिर खूपच सुंदर आहे आणि येथे तुम्हाला कसल्याही प्रकारचे फोटोज किंवा व्हिडिओज काढण्यासाठी मनाई नाही आहे. तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत नक्कीच येथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला याचा ॲड्रेस गुगल मॅप्सवर इझिली भेटून जाईल. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय.